एक महिना सध्या तो माझा ट्रेनर आहे, अं, माझा मोठा भाऊ का
मस्त, पण त्याची काही असर दिसत नाहीये गाईज, तसे तर तसंच दिसतोय.
एक नंबर. आ- आजच तो पहिला दिवस होता ना म्हणून.
काय काय मारलं तुम्ही? डम्बेल्स किती मारल्या?
डंबेल्स मारलं तीन रेपिटेशन पंधरा पंधरा, तीन सेट मारला पंधरा पंधरा.
सो हे मित्रांनो, कसे तुम्ही? आहे तुम्ही खूप चांगले असाल. तर तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे गाईज की आज माझ्या भावानी आहे ना जिम लावलाय. तर चला बघूया त्यांनी त्याचा एक्सपिरियन्स फर्स्ट दिवस. तर तुझा कसा होता एक्सपिरियन्स? मस्त, पण त्याची काही असर दिसत नाहीये गाईज, तसे तर तसंच दिसतोय.
एक नंबर. आ- आजच तो पहिला दिवस होता ना म्हणून.
काय काय मारलं तुम्ही? डम्बेल्स किती मारल्या
डंबेल्स मारलं तीन रेपिटेशन पंधरा पंधरा, तीन सेट मारला पंधरा पंधरा.
उद्या
गाईज? तेवढी त्याची कॅपॅसिटी आहे म्हणून.
उद्यापासून मी उद्यापासून मी पण दादा सांगते जाते आता.
कॅपॅसिटी म्हणजे
मी मी पण आता जिम करूया त्याची बॉडी.
हा गाईज, ही पण लावणार आहे जिम. तशी आमची पोरगी हेल्दी आहे, पण तिला जिम लावायची गरज आहे डोक्यानी.
काय बोलले असं दीदी?
एक महिना सध्या तो माझा ट्रेनर आहे, अं, माझा मोठा भाऊ, काकाचा मुलगा माझा जय जाधव, तो एक महिना ते ट्रेनर आहे. हा? काय लहान दाखव ना.
गाईज, ही बघा माझी सुंदर नाणी,
माझी काकडी
एकदम ब्युटिफुल आहे गाईज ती, ब्युटिफुल.
ब्युटीफुल.
आणि ही माझी मम्मी, सुंदर मम्मी. काय खाते काय माहिती, खोबरा
मुला आहे मुला.
मुळा आहे गाईस, मुळा.
आई, तुम्ही मुलं खाता? तिखट लागतं का?
ही बघ नानी माझी, माझी मोठी मम्मी गाईज. काही
बाय करते ती आई, बाय.
मोठी मम्मी.
काही त्याच्यावर फ्लॅश आला म्हणून याच्या रिॲक्शन आले. तेव्हा का तेव्हा का दिल लपतोय तो, लाज वाटते त्याला काहीच. हा बघा तर ट्रेनर तो तोंड लपवतोय, काय माहिती का पण झालेला आहे गाईज. त्या दरवेळी हायच करत असतात.
वहिनी काय बोलणार नाही.
त्या
युट्यूबचं सगळं हे सांगतोय. हा बघा, हिचा ही चॅनल खोडणार, हिच्याही चॅनलला सपोर्ट करा
पाचशे रुपये भेटला, पाचशे रुपये, पाचशे रुपये भेटले. आता आज जिम लावले तर मम्मीने आज लगेच लगेच मला पाचशे रुपये दिले आणि बोलते जा तुला सहा अंडी आण. म्हणजे माझी माझी आई म्हणजे म- मी माझ्या मम्मीला आई म्हणतो, ती माझी किती काळजी करते. तिने मला पाचशे रुपये दिले सहा अंडी आणायला.
केअर केअर करते.
हा. ती बोलते जा तू सहा अंडी आण, मी तुला उकडून देते.
गाईज. त्याच्यामधून एक एक अंडा आमचा आहे, बाकीचे त्याचे आहेत.
आ, कशावर जिम
सांडी गाईज, सांडी काय खाणार नाही म्हणून.
चालेल का
मम्मी कोणा सगळे त्याला आहेत काय? नाही ना
ती
गाईज? हा बघा, हा चाल,
हे बघा, तिला माहिती आहे की यालाच द्यायचं आहे म्हणून ती तुम्हाला बोलते का काय
हे बघा, ही निसती ही गा दात काढते गाईज, पण आमची सगळ्यात भा फेवरेट भाची आहे माझी गाईज, फेवरेट भाची.
भाजी ती खाते भाजी असं जातो ना अंडी घेऊन येतो ताबडतोब सहा अंडी घेऊन येतो, तुम्हाला दाखवतो उकडून बिकडून.
याची पण भाची.
सरप्राईज आहे त्या अंडीमध्ये पण एक सरप्राईज आहे, तो तुम्हाला एंडिंगमध्ये समजेल. तुम्ही पण विचारते बाबा ह्यो अंडा आहे का काय केला तुम्ही?
आणि काय अंडा हाच उकडणार आहे म्हणजे तो सरप्राईज होईलच ना.
अंडा आ- होय, या अंड्याचा काहीतरी बनवणार आहे, तर गाईस तुम्ही बघा.
नाही नाही, अंड्यामध्ये मी नाही बनवणार, माझी मम्मी बनवणार, माझी आई बनवणार. तुम्हाला दिसेल ते व्हिडिओ. जर चॅनलवरती नवीन असेल चॅनल पटापट पटापट शेअर आणि सबस्क्राईब आणि लाईक करा.
होय होय.
कोणच जास्त व्हिडिओ बघत नाही आपला.
गाईस तुम्ही डोसा खाता? डोसा आहे बघ, माझा डोसा आहे.
डोसा डोसा काय रात्रीचे डोसा
गाईज हिने डोसा बनवलाय, तो पण पाण्याचा. या तुम्हाला खायचा असेल तर. हा?
या सगळ्यांनी या.
आता माझी वहिनी आलती पण डबल चालल्यात, तर काय माहिती काय झालंय. हे बघा.
गाईस मी आता अक्षय दीदीकडून ना ब्लॉग कसं स्टार्ट करायचं ते शिकते, तर दोन मिनिटं जर काय
अंडीच भेटली नाही मित्रांनो. भेटली देतोय पण तो विषय काय भरपूर टाइम लावतो त्याला. करा कस्टमरला तो कोयत्यानी आपला चिकनचा मर्डर करतोय, किमा करायला लागतो त्यांनी. सुनील एवढ्या लांब कुठे जाऊ, तो लय टाइमपास करतो.
तर गाईज आता याचा अंडा आणायला जातो का नाही तर बघ बाहेर. आता मध्येच गाईज लाईट गेलती म्हणून आम्ही बसलोय.
गेलती लाईट मगाशी गेलती, त्याला भरपूर वेळ झाला.
गाईज याला उचकी लागली उचकी.
कोणीतरी आठवण काढली दादाची.
कोणतरी आठवण.
आठवण आठवण काढणार भरपूर आहेत. मेरी लिस्ट में बहुत सबके नंबर रखे हैं मैंने, पर इसको बताता नहीं, इसको बताता नहीं.
काय तू गाईज समजने वाले को इशारा काफी है गाईज.
काफी काफी
हा तेच ते कॉफी चाय कॉफी काय पण असो गाईज. हे बघा आणि सगळ्यात आणि बघू ना आपण याची कशी जिम होते, तुम्हाला दाखवत राहील मी तुम जिम त्याची.
दाखव ना
किती किती दिवसांनी होते ती जिम? म्हणजे जसं आपण करतो रोज, तर किती ह्याच्याने होते ती? वर्षाने, एक महिन्याने?
आपल्यावरती आहे मित्रांनो. जिम बिम तुम्हाला माहिती आहे, जिम आपल्या माहि आपल्यावरती असते. आता आमचं जे मी जिथे जिम करतोय तिथे एक महिन्याचं पण आहे, तीन महिन्याची पण आहे, तीन महिन्यानंतर सहा महिन्याची पण आहे, आणि सहा महिन्यानंतर डायरेक्ट वन इयर्स, एक वर्षाचा एक वर्षाचा डायरेक्ट. आणि तो डायरेक्ट तोच लास्टचा प्लॅन घेतला पण एक वन इयर्सचा प्लॅन घेतला पण एक वर्ष भाऊ एक वर्ष होतो का? एक वर्ष नॉनस्टॉप
काही आता डबल आलेली आहे वहिनी काहीतरी घेऊन.
दोनदा दुकानात गेल्या, दोनदा जाऊन आल्या.
जाईल अंडा, अंडा आणा जाईल जाईल नक्की
अंडा पाहिजे, स्वतःला पाहिजे असेल म्हणून अंडा आणा चाललंय.
मला पाहिजेच. माझ्याकडे जिम कशी ठेवलं अंडी घेणार.
मोठा गाईज जिम वाला होणार आहे.
हा, आता डायरेक्ट पोझिंगला उतरणार सहा महिन्यामध्ये. डायरेक्ट तुम्हाला लिंक टाकली, त्या ब्लॉगची लिंक टाकली आहे पोझिंगची. आता सहा महिने कसं होतं बघा ना.
एक असे बॉडी
गाईज हा तो गाणं ऐकला का तुम्ही? क्रिश का गाणं सुनेगा? तो ह्यो आमचा घरचा क्रिश आहे.
डॉ काय करायचं तुझा?
डोका गेला, आता आला असेल माझा डोका.
आला. <laughs> ए चल ना दीदी.
तर गाईज आता आपण जाऊया हिच्या घरी. तर गाईज आता आपण हिच्या घरी जाऊया, बघू. ही बोलतीये का दीदी चल माझ्या घरी, तर चल
हिला मी भांडी घासायला नाही आता नाही शकते.
घसूया ना हिच्या घरी भांडी, पण आपण तिला घासायला
<laughs> बघितला, स्वतः नाही बोलते, स्वतः नाही मला कसं म्हणतो.
येतोय. चला ते मम्मीने बोलवलंय. हो करा गाईज, ऐका
Very good काकी, very good, very good.
हे बघा.
लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये पण सांगा की अक्षय दीदी कसं करते ब्लॉग, आणि फॉलो करायला विसरू नका तिला. तर चला माझ्या घरी.
तर गाईज आता आपण तिच्या घरी आलेलो आहोत. हा बघा तिचं घर, एकदम ब्युटिफुल आहे तिचं घर.
हो ना जाते ना.
तुम्हाला किचनचा पण दाखवते मी. हे बघा, आता ती तेवढी भांडी घासायला लागतील तिला,
आम्ही थोड्या आणि भांडी बघायची आहेत का?
रास घासायची तिला खूप एवढी.
एवढी भांडी घासायची आहेत मला.
हे बघा,
तर सर्वात पहिले मी आता ना पप्पांनी आणलेलं ते सगळं भाजी वगैरे काढून घेते, कारण की डब्यामध्ये घाण होऊन जाईल पूर्ण. तर चला या काढते मी.
आणि इकडे बघा ती गेली गाईज. हे बघा ही मी. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. गाईज तुम्हाला एक इंटरेस्टिंग चीज दाखवते, थांबा. हा बघा पोपट, हा पोपट हा बोलतो पण तो खातोय आता. हा बघा मिट्टू मिट्टू त्याचं खा इकडं अटकलंय बघा. चला गाईज आता आपण घरी जाऊया, तिला खूप टाइम लागतोय भांडी घासायला. हे बघा हा त्यांचा डॉगी आहे. चला गाईज आता मी घरी आलेली आहे. हे बघा माझा भाऊ जेवतोय.
अंडी अजूनपर्यंत येत नाही. अंडी येत खाता, अंडी तर नाही येत.
गाईज ती अंडी संपली, आता आम्ही काय करायचं? त्याला बिचारायला फर्स्ट दिवसामध्येच त्याला अंडी भेटली नाही.
अंडी भेटायचा काय प्रॉब्लेम येते का समजत नाही. काहीतरी विघ्न विघ्न काय का समजत नाही. काय हरकत नाही, ट्राय तर करतो मी अंडी आणत. तर जशी अंडी येतील तसं दाखवेल तुम्हाला.
हो. आणि गाईज आता आपण बघूया मम्मीनी काय बनवलं. गाईज इथं मम्मीने मुळं आणले वाटतं, मुळं बनवणार आहे.
मी तुम्हाला दाखवते काय बनवलंय म्हणजे मम्मीने. चपात्या आहेत गाईस, हे माझ्यासाठी बनवतात, मला आवडत नाही. बघा वाकट्यांचा रस्सा या खायला तुम्हाला आवडत असेल तर. गाईज आता आपल्याला चालायला लागतील अंडे आणायला, पैसे घेतलेले आहेत मिनी, तर चला आपण अंडे आणायला जाऊया. चालू माझ्या काकांचा, हे बघा हा कुत्रा, हे बघा. तर गाईज मी इथे अंडी घेतलेली आहेत आणि आता मी चालले घरी. हे बघा मम्मी, मी अंडे आणली ग.
हॅलो बोला.
हे बघा त्याचं जेवण झालंय,
नाही,
घेतोय.
भाजी दोन्ही आणले.
गाईज आता माझी मम्मी अंडा बनवतीये, तर चला. एकदम भारी झालाय गाईज, माझ्यावर भारी बनवलंय मम्मी. हा माझ्यासाठी वाटतं, हा बघा, हा माझ्यासाठी बनवला. नंतर आता अंडा झाला तो आपण भेटूया. गाईज हे बघा अंडा तयार झालेला आहे आणि चपाती पण मम्मीने मला गरम केलेली आहे. हे बघा आड हा
तिने दिलं.
हे बघा याला पण दिलाय मी. Handsome boy, very handsome boy. ये थोड़ा ज़्यादा हुआ, ये थोड़ा ज़्यादा हुआ. माझी मम्मी एकदम भारी आहे गाईज. गाईज या ब्लॉगला मी इथेच एंड करते. तर कसं वाटलं माझ्या भावाचा फर्स्ट जिमचा ब्लॉग तुम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर भेटूया आपण नंतर.